संगमनेर तालुक्यातील कर्जुल्ले पठार गावातील आदिवासी शेतकऱ्यांनी एकत्र येत समूह पद्धतीनं शेडनेटमध्ये अंजिराच्या बागा फुलवल्यात. दुष्काळाशी लढणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांनी समूह शेतीचा अनोखा उपक्रम राबवलेला आहे. दरम्यान या आदिवासी शेतकऱ्यांच्या सोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी पठार भागामध्ये आदिवासी शेतकऱ्यांनी एकत्र येत समूह पद्धतीने अंजीर पिकाची लागवड केली आहे आणि अतिशय दुर्गम भाग असलेल्या या परिसरामध्ये शेतकऱ्यांनी एकत्रित येत समूह शेती पद्धत करत अ, अ, अंजीर पिकांची लागवड केली आहे. अतिशय कमी पाणी आहे या ठिकाणी, पिण्याच्या पाण्याची देखील वणवण करावी लागते. मात्र या शेतकऱ्यांनी एकत्रित येत शेतीचे जे योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून शेडनेट साठी अनुदान मिळवत आणि त्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येत आदिवासी शेतकरी हे एकत्रित आले आणि त्यांनी अंजीर शेतीची लागवड केली आहे. काय तुम्ही कुठल्या पिकाची ही लागवड केली आहे? अंजीर पीक आहे, नेमकं कशा पद्धतीने ही शेतीची लागवड केली जाते आणि तुम्ही समूह पद्धतीने शेती करता?
मी सुरुवातीला जे काही नेहमीचे जे पिकं आहेत, सोयाबीन, ज्वारी, मका यासारखे पिकं घेत होते. आमचा गट तयार झाला, आदिवासी एकता शेतकरी नावाचा गट तयार झाला. गटाला आदिवासी शेतकरी हे नाव देण्यामागचा उद्देश असा होता की गटात सगळे आदिवासी समाजाचे आहे आणि तुम्ही बघताय की कोण तरुण आहे, कोण वयस्कर आहे, परंतु ह्या गटामध्ये हा माझा गट एक कुटुंब आहे. फार्मर कप दोन हजार तेवीस मध्ये आम्ही भाग घेतला होता आणि गटाने खरोखर एवढं उत्कृष्ट काम केलं की आम्हाला राज्यस्तरीय तालुका लेवलचं प्रथम क्रमांकाचं एक लाखाचं बक्षीस भेटलं. कृषी विभागाच्या मार्फत नऊशे नेट हाऊसची उभारणी केलेली आहे, त्यासाठी साधारणतः दोन कोटी बत्तीस लाखाचा खर्च आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाकडून पन्नास टक्के अनुदान, त्याच्यानंतर आमच्याकडे अटल भूजल योजना आहे त्यांच्याकडून पंचवीस टक्के आणि आदिवासी विकास विभाग असल्यामुळं आम्हाला आदिवासी विकास विभागाकडून वीस टक्के म्हणजे साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव टक्क्याचं अनुदान आम्हाला मिळालेलं आहे आणि कमी खर्चामध्ये हे शेडनेट हाऊस आम्ही उभारलेलं आहे.
कुणाल जमदाडे, zee 24 taas, संगमनेर, अहिल्यानगर.
भंडाऱ्यातील पोहरा गावात एका शेतकऱ्यानं दोन एकर शेतामध्ये टोमॅटोची लागवड केली. गेल्या वर्षी टोमॅटोला प्रति कॅरेट चारशे ते पाचशे रुपये भाव मिळाला होता. मात्र यावर्षी टोमॅटोला प्रति कॅरेट चाळीस ते पन्नास रुपये भाव मिळतोय. उत्पादन खर्चही यातून निघत नसल्यानं जगायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्याला सतावतोय.
हा चार पाच वर्षापासून टमाटर उत्पादनाचा रोजगार सुरू आहे आणि आता सध्या मागच्या वर्षीप्रमाणे मागच्या वर्षी चारशे चाळीस हजारचे रेट होता ह्या महिन्यामध्ये. आता दहा दहा टक्क्याने हा रेट चा चाळीस ते पन्नास रुपये कॅरेट याप्रमाणे जात आहे. आता आम्ही हवालदिल झालो आहोत शेतकरी आणि खर्चही आमच्या लागवडीचा खर्चही निघेनासा झाला आहे आणि आम्ही बेजार झालो आहोत.
वाशिम जिल्ह्यात हळद काढणीला वेग आलाय, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर हळद काढणीच्या कामामध्ये व्यस्त आहेत. अनेक शेतकरी पारंपरिक पिकांऐवजी हळद लागवडीला प्राधान्य देत आहेत, त्यामुळे जिल्हा हळद उत्पादनामध्ये पुढे येतोय.